Welcome to Saurabh Londhe vlog. तर खूप दिवसानंतर आपला व्लॉग आलेला आहे. तर आज आम्ही अकोल्याकडे आलो आहे. अकोले म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये असले आहे. इथं आम्ही आता कुठे रे अमरेला अमरेला वॉटरफॉलला चाललेलो आहे आणि नंतर नेक्स्ट डेला आम्ही कळसुबाई शिखरचा ट्रेक करणार आहे.
अम्ब्रेला वॉटरफॉल.
तरी कंटिन्यू राहा सिरीजमध्ये, लवकरच भेटू.
लवकरच भेटू,
आता आम्ही आमच्या ट्रॅव्हल्सकडे चाललेलो आहे. तरी हां ओके.
ते दिसेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओ.
तर आता सांधन व्हॅलीला जायच्या अगोदर दुपारचं जेवण आता ते एकदम गावरान पद्धतीनं करायचं आहे, व्हेजमध्ये आहे. तर जेवण करून आता पुढच्या ट्रेकला निघणार आहे आम्ही, बघूया. आता दुपारचं जेवण झाले आमचं, तब्बल दोन अडीच तास लागले जेवायला सगळ्याचं. त्यानंतर आता आम्ही सांधन व्हॅलीच्या ट्रेकला सुरुवात केलेली आहे. तर राजाभाऊ तुमचं काय तर बोलून होत्या.
मला वाटतंय चांदणी आली कवा यावी, मला कसतर होतंय, मला मळमळल्यागत पण होतंय, पण मी गोळ्या खाल्ल्या द्या, पण तरी बी मी चालणार आहे.
होय होय होय, अरे होय की बाबा, किती ओरडतोय मग सगळ्याला कळू देऊन बोंबलू दे.
तिकडे येऊ दे बोलावाय आज.
मग काय
हा बघू शकता तुम्ही पाठीमाग सांधन व्हॅलीचा व्ह्यू आहे. अजून पुढे आपल्याला चालत जायचं आहे लांबपर्यंत, तर एकदम खाली बघून चालावं लागतंय. हॅलो हॅलो, तिकडे जायचं आहे आपल्याला, तिकडे कॅमेरा फिरवा, तिकडे तिकडे कॅमेरा फिरवा, तिकडे जायचं आहे आपल्याला.
झालं टेलर पण झालं आणि पिक्चर पण झाला.
झाला. तर आता आमचा सांधन व्हॅलीचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आता आम्ही रिटर्न निघालेलो आहे. आम्ही जाता जाता विश्रांती घ्यायसाठी थांबलोय सगळेजण. पाठीमागं आमचा ग्रुप थांबलेले आहेत. हे ॲडव्होकेट आहेत.
हे दोस्त आहेत आमच्या, आता नवीन फ्रेंड झाले.
जायला का कुठल्या तालमीत होता?
बाहुबली बाहुबली.
बाहुबली इकडे बघा.
तालमीत रे बाबा.
चला चला, बॉम्ब टाका बॉम्ब.
थांब थांब जरा बाबा.
दहा रुपयाला काचा बघा इथं, दहा रुपयाला.
काजू काजू हो काजू आवडते तोवर.
तो का जोडायला लागलं काय?
हा बोन फायर मधून काजू निघणार आहेत आज.
हा आलं आलं. पाय गेले.
लय काजळे.
नाद करते काय?
असे हा, अजिबात नाही, यायला लागतंय.
नाद करते काय? हा. थांबले बघ. राजाभाऊ, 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 राजाभाऊ.
तिकडे मागे येईल
नाही, तू जवळ घेतलं पाहिजे.
ए मारा फाता.
हा. यार दबान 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 टाक. वकील वकील दबान.
मी म्हणतो बर का, रा दिल से दिल मिल गए हैं तो चाहिए तो इस दिल को क्या, तू है मीठी बाहों.